नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. रंकाळा यास कोल्हापूरचा रंकाळा तलाव म्हणूनही संबोधले जाते. रंकाळ्याचा उल्लेख कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह असा केला जातो. ही पूर्वी एक मोठी दगडांची खण होती. हे कोल्हापूरचे एक प्रेक्षणीय ठिकाण. गेल्या काही वर्षात येथे बदल करून हा परिसर नयनरम्य करण्यात आलेला आहे. इथे विविध प्रकारचे पक्षी, वनस्पती तर आहेतच, पण इथे सूर्यास्त पाहण्यासाठी लोकांची गर्दी असते. संध्याकाळी या ठिकाणाला तर यात्रेचं स्वरूपच असतं. निसर्गाचं सौंदर्य आणि शांतता अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक आणि नागरिक रंकाळ्यावर येत असतात. रंकाळ्यात वास्तव्य असलेल्या इंडियन सॉफ्टशेल टर्टल या मऊ पाठीच्या वृद्ध कासवाचा बळी गेला. त्याचे वय 80 वर्षापेक्षा अधिक असल्याचे पर्यावरण तज्ज्ञांचा अंदाज आहे. वृद्धावस्था, तिलापिया वनस्पती, प्रदूषित पाण्यामुळे तसेच मासेमारीच्या जाळीत अडकून त्याचा मृत्यू झाल्याची शक्यता अभ्यासक आणि पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केली असली तरी वन विभागाने हा मृत्यू नैसर्गिक असल्याचं सांगितलं आहे. रंकाळा तलावात राजघाट समोर रविवारी रात्री 2 तरुणांना हे कासव तरंगताना दिसलं. याला शास्त्रीय भाषेत निल्सोनिया जेनेटिक असं म्हणतात. IUCNच्या संकटग्रस्त यादीत याचा समावेश आहे. या कासवाला रंकाळा बचाव समितीच्या कार्यकर्त्यांनी सोमवारी सकाळी पाण्यातून बाहेर काढलं. या कासवाची लांबी 3 फूट आहे. त्याच्या तोंडाच्या भागाला तसेच अन्यत्र जखमा होत्या. काही अभ्यासकांच्या मते 2 ते 3 दिवसापासून मासेमारीचा गळ तोंडाच्या भागात अडकल्याने रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झाला असावा. मासेमारीच्या जाळीपासून सुटका करण्याच्या प्रयत्नात तो काठाजवळ आला. दरम्यान वन विभागाने पोस्टमार्टम केलं. यात त्याचा मृत्यू नैसर्गिक असल्याचे डॉक्टरांनी सांगितल्याचे वन विभागाने सांगितले. किमान 6 दिवस आधी याचा मृत्यू झाला होता. कुजल्यामुळे शरीरातून रक्तस्राव झाल्याचे सांगण्यात आलं. मुडशिंगी येथील वन विभागाच्या नर्सरीत या कासवाला दफन करण्यात आला आहे. रंकाळा तलाव मासे, कासव यांसारख्या प्राण्यांसाठी आश्रयस्थान आहे. पण गेल्या काही वर्षात या तलावातील प्रदूषण वाढल्यामुळे या जलचरांचा मृत्यू होत आहे. अनेक कासवांचा यातील प्रदूषित पाण्यामुळेच मृत्यू झाला आहे. संतपाल गंगनमाले, संशोधक, ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशन, रंकाळ्याच्या प्रदूषित पाण्यात वाढणाऱ्या तिलापिया ही आक्रमक, जलद प्रजनन करणारी वनस्पती अधिक प्रमाणात खाल्ल्यामुळे कासवांना धोका असतो. तिलापियामध्ये कमी पोषण तत्वे आणि जास्त युरिक आम्ल असतं. त्यामुळे स्थानिक उभयचरांना संधिवात आणि सांधेदुखी होऊ शकते. यामुळे त्यांच्या हालचालींमध्ये अडचण येते, पोहता येत नाही, पृष्ठभागावर येऊन ते श्वास घेऊ शकत नाहीत.
का आणि कशामुळे मृत्यू झाला असेल या कासवाचा? माणूस स्वतःच्या आनंदात कोणाची पर्वा न करता वागत असतो. का या मुक्या प्राण्यांना आपला जीव गमवावा लागतो? का या मुक्या प्राण्यांना स्वतःचं आयुष्य स्वच्छंदपणे जगता येत नाही? का त्यांना मोकळा श्वास घेता येत नाही? याला कारणीभूत कोण? बोलता न येणारा मुका प्राणी की चालता बोलता येणारा मनुष्य प्राणी? हे सरोवर एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट आणि मनोरंजन केंद्र आहे. लहान बगीचे, नौकाविहार, घोडेस्वारी, वृक्षांची विपुलता, निसर्गाचे सौंदर्य, शांतता आणि प्रसिद्ध पर्यटन स्थळ या सर्व गोष्टींनी परिपूर्ण असणारा हा रंकाळा अनुभवायला तर सर्वांनाच आवडेल. पण इथल्या जैविक विविधतेपेक्षा सुशोभीकरण आणि टपऱ्यांच्या खंडणीतून मिळणारा पैसा लोकांना अधिक महत्त्वाचा वाटतो.